राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत राजीनामा दिल्याचं सांगितलं आहे त्यांनी खरोखरच राजीनामा दिला असेल तर मराठा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना न्याय मिळेल मात्र भुजबळ यांनी राजीनामा देताना कारण नमूद केलंय असा राजीनामा स्वीकारला जात नाही यामुळे मंत्री भुजबळ यांच्या राजीनामामॅग इस्टंट असल्याचा आरोप माजी खासदार राठोड यांनी केला आहे मान्य मंत्री छगन भुजबळ यांनी खरोखरच राजीनामा दिला असेल तर आता आरक्षण मिळेल आणि ओबीसी समाजालासुद्धा न्याय मिळू शकेल खरी अडचण त्यांचीच होती असं म्हणायला काही हरकत नाही आणि आता निश्चितच हा ओबीसी समाज त्याचं स्वागत करेल आम्ही स्वागत करू परंतु त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्याच्यात काहीतरी कारण लिहिलेलं आहे असा राजीनामा देत नसतात असे असा राजीनामा राज्यपाल स्वीकारणार नाही आणि त्याला संविधानिक तो दिला नाही तो काहीतरी प्रेसर टाकण्यासाठी मी माझं मंत्रिमंडळात माझे सहकारी माझ्या मताला सहमती देत नाही आणि म्हणून मी राजीनामा देत आहे असं कारण देऊन चालत नाही राजीनामा सिंपल मी राजीनामा मी माझ्या पदाचा मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे एवढेच शब्द पाहिजे त्याच्यात दुसरं काही लिहिता येत नाही कुठलं आरक्षण नाही कुठलं प्रश्न नाही कुठलं कारण नाही आणि त्यामुळे छगन भुजबळ साहेब परत हे स्टंटबाजी करतात आणि ओबीसीचं सहानुभूती मिळवण्यासाठी करतात हे करण्यापेक्षा माझी विनंती आहे भुजबळ साहेबांना की तुम्ही भुजबळ साहेब फक्त आणि फक्त कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला वाचा अभ्यास करा त्याप्रमाणे कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला मराठालाही न्याय देईल ओबीसीलाही न्याय देईल आणि भटक्या हि समाजालाही न्याय देईल आणि सगळं समाज म्हणजे हा जो जटिल प्रश्न आहे तो कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलामध्ये दडलेला आहे आणि खरं म्हणजे हा फॉर्म्युला सगळ्यात